नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. सहाव्या राज्य वित्त आयोगाची स्थापना करायला राज्य सरकारनं आज मान्यता दिली. मंत्रालयात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतल्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सुमारे सोळाशे कोटी रुपयांची गुंतवणूक करायला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी निवडणूक आयोगाचे सध्याचे सदस्य ज्ञानेश कुमार यांची नेमणूक झाल्याचं केंद्रीय विधी मंत्रालयानं जाहीर केलं आहे. मुख्य निवडणूक आयुक्तपदाच्या नेमणुकीविषयीचा नवा कायदा लागू झाल्यानंतरची ही पहिलीच नेमणूक आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि कतारचे अमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani यांची शिष्टमंडळ स्तरावर आज नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. शेख तमीम यांचं काल रात्री नवी दिल्ली विमानतळावर आगमन झालं, त्यावेळी प्रधानमंत्री मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं. शेख तमीम यांनी आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन चर्चा केली. CONGRESS चे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज कार्यभार स्वीकारला. MUMBAI च्या टिळक भवन मुख्यालयात सपकाळ यांनी मावळते प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून पदाची सूत्र स्वीकारली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज एकोणतीस किरकोळ अंकांनी घसरला आणि पंच्याहत्तर हजार नऊशे सदुसष्ट अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही चौदा अंकांची घसरण नोंदवत बावीस हजार नऊशे पंचेचाळीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.